पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर कालवडे आहेत. चेहऱ्याला, शिंगाला. मामा वय काय कालवडीचं? कालवडीचं वय काय? एक वर्ष. कुठल्या वळूचे आहे काय? आप्पा करजगी अशोक. किंमत काय सांगितली? पस्तीस हजार रुपये. कमी जास्त होतील व्यवहारात. ह्या हे कालवड कुठल्या वळूचे? करजगी. वय काय? तेरा महिने. किंमत पंचवीस. पाहू शकता चित्रकोसा कालवड आहे, शिंगाला छान आहे आणि देखणी कालवड आहे. एकदम वरलाकडच्या कोपऱ्याला आहे, पाहू शकता. सांगितलेत पण व्यवहारात खूप कमी जास्त होत आहे. इथं यात्रा आहे, पाहू शकता. कालवड खूप चेहऱ्याला खूप सुंदर देखणे, गाय झाल्यानंतर मोठी झाल्यानंतर खूप सुंदर दिसेल अजून चेहऱ्याला. पाहू शकता कशा प्रकारची कालवड आहे. मालक नाव सांगा.
श्रीशैल हिरेमठ.
श्रीशैल हिरामठ.
हां, आनंदा कट्टेमनी, करजगी,
गाव करजगे, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत, सांगली.
मोबाईल नंबर
चौऱ्याहत्तर नव्याण्णव
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पन्नास त्रेपन्न त्रेचाळीस.
पन्नास त्रेपन्न त्रेचाळीस.
ज्यांना कोणाला कालवडी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कालवडी यात्रेमध्ये खूप सुंदर आखीव रेखीव देखणे कालवडी आहेत, पाहू शकता. धन्यवाद मालक. आता थोडं ऊन कमी झाल्यामुळे व्हिडिओ करायला जरा बरं वाटते, नाहीतर ओव्हरहीटमुळे कॅमेरा पण बंद पडतोय आणि उष्णता भरपूर, पूर्ण पांढरं दिसतंय, झक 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 झक. पाहू शकता अशा प्रकारचे बैल आहेत. तुम्हाला ज्यांना कोणाला घ्यायचे असतील. किती दात आहेत म्हणत? किती दाते आहेत? वय सायदात. किंमत काय जोडीची? एक पंच्याहत्तर किंमत. मालकाचं नाव सांगा.
सिद्धाराम नीलकंठ तोनुरे. सिद्धाराम नीलकंठ तोनुरे.
सिद्धाराम नीलकंठ तोनुरे.
तोनुरे, नागणसूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा Solapur.
गाव? Mobile number
Nine seven three zero six zero six five four five.
nine seven three zero six zero six five four five.
पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार भेटतात तुम्हाला. पांढरे शुभ्र खिल्लार आहेत आणि खूप कमी पाण्यामध्ये जास्त उष्णतेमध्ये तग धरणारे जनावर आहेत आणि चांगले मजबूत जनावर आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क. अशा प्रकारची खिल्लारची पाहू शकता, खिल्लार आहे. चेहऱ्याला खूप सुंदर आहे, गळवण कमी आहे, मजबूत आहे, आटरून शरीर एसटीचे. कुणाचे आहे मालक आहे? पाहू शकता, सुंदर आहेत. मालक कोण आहेत? मालक नाही तिथं, पाहू शकता मालक नाहीत. खूप सुंदर चेहरेपट्टीला गळवण कमी, जबरदस्त कालवड आहे. सेम चेहरेपट्टीच्या गाय आहेत, गळवण कमी, खुराला मजबूत, आटोप शिरशिरे जेवढ्यात तेवढं. गाय कोणाचे आहे मालक ही? गाय कोणाची आहे? अशा प्रकारचे खिल्लार आहेत बऱ्यापैकी. प्रत्येक व्हिडिओ ध्यान देऊन बघा, स्किप करू नका. प्रत्येक व्हिडिओमध्ये काय ना काहीतरी चांगलं बघायला गावते. कसं आहे, पुढे मागे होत असते. काही ठिकाणी नरम जनावरं असतात तर काही ठिकाणी चांगले जनावर असतात. मग व्हिडिओ एक अखंड चालू असल्यामुळे सगळे जनावर घ्यावं लागतात. पाहू शकता, सुंदर कालवड आहे, ती कोंडी राजा लाईनमधूनच आहे. चेहरे पट्टील सुंदर आहे. कुणाची कालवड आहे तुमचे? कुठल्या वळूची पैदास आहे काय सांगता येईल? ह्याचं वडील कुठलं?
वडील.
कामे.
मडसना कामेचे.
हां,
काय किंमत सांगितली?
ऐंशी.
ऐंशी हजार. वय काय आहे?
हां,
वय काय आहे तिचं?
ते हाय असंच आहे. काय बटापट नाही.
ते वडील काय म्हणतात? वडील वय काय म्हणतात तिचं?
वडील काय नाही.
बरं, मालकाचं नाव सांगा.
मालकाचं नाव चनबसय्या.
चंदू चनबसय्या.
चनबसय्या.
या गाव?
गावा बोरगी,
बोरगी, तालुका?
जिल्हा सांगली, जत तालुका
तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे सांगा की.
आहे. Eight double five
Eight double five
eight double five three zero nine eight three eight
three zero nine eight
three zero nine eight eight zero eight zero.
हां Eight zero. पाहू शकता अशा प्रकारची सुंदर कालवड आहे. मडसना कामेचे आहे म्हणतायत. बोरगीचे आहे, पाहू शकता बोरगी गावचे. सुंदर चेहरे पटेल कालवड आहे. धन्यवाद. अशा प्रकारचे जनावर भेटून जातात तुम्हाला. कुणीतरी कमेंट केली ती तांबड्या पांढऱ्या गाई येतात का, पाहू शकता. हे कोंडरपल्ली डिस्ट्रिक्टमध्ये कृष्णगिरी जिल्हा तमिळनाडूचा, तिथं कोंडरपल्ली डिस्ट तालुक्यामध्ये बाजारला कोंडरपल्लीचे असे प्रकारचे येतात जास्त. गाब आहे?
ಹಾಂ, ಏಳು ತಿಂಗಳು.
किती महिन्याची गाब आहे?
ಹಾಂ,
चार महिने,
ಏಳು ತಿಂಗಳು ಏಳು.
पाच महिन्याची गाब आहे. कुठल्या ओळूपासून गाव आहे? गोळे क्रॉस
ಹುಳಿ ಅಲ್ಲೇ ನಮ್ಮ ಇಂಡಿ ಹತ್ರ.
इंडी.
ಹಾಂ,
किंमत
ಕಿಮ್ಮತ್ತ ಎಪ್ಪತ್ತು ಸಾವಿರ. ಎಪ್ಪತ್ತು ಎಪ್ಪತ್ತು ಸಾಡ್ ಸತ್ತರ ಹಜಾರ್.
चौऱ्याहत्तर हजार.
ಹಾಂ,
ಅವ್ರು ಅಡ್ವರ್ಟೈಸ್ ಮಾಡಾರ. ಹಾಂ,
किंमत
ಸತ್ತರ ಹಜಾರ್.
सत्तर हजार.
ಹಾಂ,
किती महिन्याची गाब आहे विचारा बरं?
साडे दोन महिना.
अडीच महिने गाब आहे का राहिलेत?
हां, अडीच महिने. हां, नाही, सात महिने.
सात महिन्याची गाब आहे.
हां
हाँ, दोन महीने डिलीवरी होते उसका.
पहिले पहिले वेताला गाब आहे.
हां, पहिले पहिले.
मालकाचं नाव सांगा.
हां, नाव भीमराय धर्मराय दरगोंड,
भीमराय धर्मराय दरगोंड, सालोडगे, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
सालुटगी, इंडी. हां,
मोबाईल नंबर आहे
मोबाईल नंबर Eight double five zero eight one six four nine four.
Eight double five zero eight one six four nine four. धन्यवाद मालक. पाहू शकता सुंदर गाय आहे. अठराशे एस टी, बदामी कलरचे शिंग आहेत, बदामी कलरचे कान, डोळे, नाक, खूर आणि चिवट आणि अठराशे एस टी, चारी सड सामान आहेत. पहिल्या वेताला गाब आहे, साडे सात महिन्याची. कासत हात घालून देते,
अभी अभी ये नहीं पड़े था.
आदत आहे, कासत हात घालून देते, घाला बर.
कहीं हक में.
पाहू शकता जाग्यावर उभा राहते, कासत हात घालून देते. चारी सड समान आहेत. गाय दुधाला चांगली उतरल, सडाचं अंतर चांगलं आहे, सडाची लांबी चांगली आहे आणि पैदास केली तर चांगले पळणारे खोंड होतील, कमी जास्त होतील व्यवहारात. धन्यवाद मालक. पाहू शकता पांढरे शुभ्र अठराशे रेष्टीचे आणि मोठ्या मापाची पांढरी शुभ्र जोड आहे. पाहू शकता अशा प्रकारची जोड शेतकरी शेतकरी वर्गाचे भेटू शकतील. मग मग कोणाची जोड आहे? हा पाहू शकता अशा प्रकारची जोड आहे मोठ्या मापाची. या भागात एक वैशिष्ट्य, बैल असो गाय असो गळवण कमी आहे, चिवट शरीर असते, पातळ कातण आहे. किती दात आहे? दात किती आहे? जुळलेले आहेत दोन्ही, बडाव आहेत. किंमत काय सांगितली जोडीची? दोन लाख दहा हजार. मालकांचं नाव सांगा. मालकांचं नाव?
S R Raoji, S R Raoji
हां, जसारावजी. गाव
Chadchan.
चडचण, तालुका चडचण, जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे?
Mobile number नाही.
मोबाईल नंबर नाही. पाहू शकता वरच्या कोपऱ्याला. धन्यवाद मला. पाहू शकता अशा प्रकारचे मोठ्या मापाचे जोड आहे, ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर मालकांकडे मोबाईल नंबर नाही. पाहू शकता यात्रेमध्ये आहेत, सुंदर जोडे आहेत, घेऊ शकता यात्रेमध्ये येऊन. धन्यवाद.
अशा प्रकारचे जोडे आहेत, मजबूत चपळ चलाक आहेत. नजर बघा किती तीक्ष्ण आहे बैलांची. मामा, कोणाची जोड आहे? तुमची आहे? किती दात आहे रे? सहा दात. आणि तो पलीकडचा तो पण सहा दात. काय किंमत सांगितली जोडीची?
ಎರಡು ಇಪ್ಪತ್ತು.
किती? दोन लाख वीस हजार. मालकाचं नाव सांगा की. हनुमंता कट्टीमनी, जिरंकली, तालुका इंडी, जिल्हा विजापूर, चडचण तालुका.
ಗಿರಕ್ಲಿ. ಇಂಡಿ. ಚಡಚಣ ತಾಲೂಕು ಚಡಚಣ, ಜಿಲ್ಲಾ.
मोबाईल नंबर आहे?
ಮೊಬೈಲ್ ನೈ ಹೌದು, ಬರೋಬರ್ ಇಬ್ರು ಒಂದೇ.
हां हां.
ಇಲ್ಲ, ಎರಡು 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 ಒಂದು
पाहू शकता अशा प्रकारचे मजबूत शरीरयष्टीची जोड आहे. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी मालकाशी संपर्क साधा. लांबलचक बारीक चेहऱ्याची कालवड आहे, पाहू शकता. खरेदी विक्री झालेले पाहू शकता. अशा प्रकारचे भरपूर खोंडांचे पाहू शकता. एकदम नाजूक चेहऱ्याचं, एकदम गळवण कमी, नाजूक चेहरा, डोळे, शिंग गुवारी गोल, कान बारीक, आटोप शिरशिरी एष्टी, एकदम हल्लीकार जातीसारखा क्रॉस ब्लड लाईन. अशा प्रकारचे चिंतामणी डिस्ट्रिक्ट कर्नाटक तमिळनाडू बॉर्डरवर अशा प्रकारचे भरपूर गाई बैल असतात. हे बरेचसे गुलबर्गा डिस्ट्रिक्टमधून आलेले आहेत. ते व्यापारी तिकडे बाँड्रीच्या यात्रांना बाजाराला जात असतात <clears throat> तमिळनाडूच्या आणि कर्नाटक तमिळनाडू बॉर्डरवरच्या. त्यामुळे अशा प्रकारची ब्रीडिंग ह्या भागामध्ये पाहायला भेटते, कारण गुलबर्गा <clears throat> जिल्ह्यातून बरेचसे व्यापारी वर्ग इकडे आलेले आहेत. पाहू शकता कसे सुंदर चपळ चालक कालवड आहे. मग मग कोणाची गाय आहे?
कुणाच्या आहे? या की इकडं. वय काय हिचं? कालवड आहे,
ಅವು ಎಲ್ಲ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ ಬಿಡದಿರ್ತದೆ ನಿಂದ್ರ ಮುಂದೆ ಹತ್ತು.
कालवड आहे.
ಮಾತಾಡಲ್ಲ ಅವ್ರ ಜೋಡಿ ಮಾತಾಡೋ. ಮರಾಠಿ ಏತ್ ನೀವು.
त्यांना विचारा गाब आहे का खाली आहे?
ಹಾಂ, ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ್ರಿ.
दोन महिन्याची गाब आहे.
ಹಾಂ ಹಾಂ, ಹಿಂಗೆಲ್ಲ ಇವ್ರು ಇದು ಮಾಡಿಬಿಡೋರು ಇರ್ತಾರೆ.
कुठल्या वळूपासून गाब आहे? जिरंकले. काय किंमत सांगितली?
ರೇಟ್ ರೇಟ್ ರೇಟ್
पन्नास हजार. कमी जास्त होतील? कम ज्यादा होगा?
ಹಾಂ ಹಾಂ,
मालिक नाम?
ನಿನ್ನ ಹೆಸರು ಹೇಳು.
बिरप्पा कळली. यावरू
ಜೀರಂಕಲಗಿ.
जिरांकलिगली, तालुका विजापूर, तालुका जिल्हा Vijapur.
ಹಾಂ, ಬಿಜಾಪುರ್.
Mobile number
Mobile number सांग रे, mobile number.
nine five nine one six five three eight nine seven. पाहू शकता अशा प्रकारचे चपळ चला फिरवता जरा. एकदम नाजूक चेहरेपट्टी, शरीरयष्टीची एकदम चिवट आणि चपळ चलाक आहे, पाहू शकता. कमी जास्त होतील व्यवहारात सांगितलेलं आहे, परंतु सांगितलेल्या किमतीपेक्षा व्यवहारात कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालक स्वतः आहेत. एक गाय घेऊन आलेले आहेत, पाहू शकता. गाब आहे, कालवड. कासत हात घालून देते का? ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकां.